बघा, कळमनुरीचा नवोदयवाला शालेय स्पर्धा परीक्षा स्पेशालिस्ट. विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर आपण आता यापुढे दररोज विद्यार्थ्यांसाठी एक दररोज दहा प्रश्न गणिताचे संबंधित सर्व शालेय स्पर्धासाठी उपयुक्त असे प्रश्न आपण देणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी, जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. आणि यामध्ये बघा विद्यार्थ्यांनो, बघा हे आपल्या चॅनलचा या ठिकाणी लोगो आहे. अशा पद्धतीचं तुम्ही आणि ज्या विद्यार्थ्यांना अधिक माहिती पाहिजे असेल त्या या विद्यार्थ्यांनी माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि आपल्या ऑनलाईन बॅचसाठी ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी या नंबरवर आपलं नाव, पूर्ण पत्ता मला पाठवायचा आहे. सध्या नवोदय तिसरी, चौथी आणि आठवी एन एम एस स्कॉलरशिप अशा सर्व बॅचेस ऑनलाईन सुरू झालेले आहेत. आता हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दहा प्रश्न, दररोज दहा प्रश्नाचं एक्सप्लेन आपण दिलं दिलं जाणार आहे. पण विशेषतः तुम्हाला स्पेशल ऑनलाईन जर बॅच करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईन बॅच लाईव्ह तुम्ही बघू शकता, लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग. बघा मुलांनो, आज आपण सुरुवात करत असताना आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आणि रोमन अंक यावर आधारित या ठिकाणी आपण प्रश्नाची सुरुवात या ठिकाणी प्रश्नमाला घेऊन आपण आलेलो आहोत. आणि यामध्ये वेगवेगळे सराव प्रश्न असणार आहेत, प्रत्येक चॅप्टर वाईज प्रश्न असणार आहेत. बघा, या ठिकाणी आपण पहिल्या चॅप्टरपासून सुरुवात केलेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं बेसिक चांगलं आहे तर त्या विद्यार्थ्यांना हे प्रश्न अगदी अगदी सोपे जातील. ज्या विद्यार्थ्यांचं बेसिक चांगलं नाही तर त्यांना तुम्ही ऑनलाईन बॅचेसची संधी तुमच्यासाठी आहे, तुम्ही ऑनलाईन बॅचेस जॉईन करू शकता. त्यासोबतच बघा मुलांनो, आता बघा पहिला प्रश्न. मुलांनो, अशा पद्धतीचे सोपे सोपे प्रश्न आपण घेतले जाणार आहेत. आता बघा, पाचशे या संख्येला रोमन संख्येचिन्हामध्ये कसं लिहिलं जाते हा पहिला बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा पाचशे म्हणजे काय? आता बघा रोमन अंक लिहिताना आपल्याला त्या रोमन अंकाची कन्सेप्ट माहीत असली पाहिजे, बरोबर आहे. तर त्याच्या अगोदर तुम्हाला मी सांगतो की बघा एल सी डी, बघा एल सी डी आणि इकडं यम. बघा L C D M, L म्हणजे बघा या ठिकाणी आपल्या लक्षात आलं पाहिजे की एल म्हणजे पाचशे पन्नास, सॉरी एल म्हणजे पन्नास, बरोबर आहे. सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे आणि एम म्हणजे हजार. हे तुम्ही लिहून घेत चला मुलांनो. आपले सर्व प्रश्न तुम्ही नोटबुकमध्ये लिहून घ्या मुलांनो. चॅप्टर वाईज तुम्हाला प्रश्न दिले जाणार आहेत. बघा आता मग पाचशे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय यायला पाहिजे त्या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, हे लिहून घेत चला, आपल्याला पुढं आपल्याला काम करणार आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन्स. आता पुढच्या प्रश्नामध्ये बघा पंचावन्न ही संख्या रोमन संख्या चिन्हामध्ये कसे लिहाल? आता पंचावन्न म्हणजे काय, पहिले तुम्हाला पन्नास कळले पाहिजेत. पन्नास म्हणजे एल आणि पन्नासमध्ये पाच प्लस केले म्हणजे व्ही म्हणजे पाच, लक्षात घ्या. म्हणजे पन्नासमध्ये पाच प्लस केले तर पंचावन्न मिळतात, म्हणजेच एल आणि व्ही म्हणजे पर्याय क्रमांक हे दोन तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर मिळून जाईल. ओके, चला पर्याय क्रमांक दोन, पंचावन्नचं दोन येते, हे बघा याचं उत्तर येते दोन. नेक्स्ट तिसरा क्वेश्चन. आता बघा तीन नंबरच्या प्रश्नामध्ये C C X I X. आता बघा सी सी डबल सी आलं म्हणजे दोनशे आले, बरोबर आहे. कसे ग्रुप कसे पाडायचे लक्षात घ्या, ग्रुप पाडायचे शिका मुलांनो. बघा सी सी दोनशे, दोनशे प्लस हे हे दहा आहेत, बरोबर आहे. एक मिनिट हा क्वेश्चन्स बघा इकडे आलेला आपला. बघा सी आणि सी बदल दोनशे, दोनशेमध्ये दहा प्लस केले झाले दोनशे दहा आणि पुढचा बघा I x म्हणजे नऊ, म्हणजे उत्तर मिळेल आपल्याला दोनशे एकोणीस, पर्याय क्रमांक चार उत्तर मिळेल, बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा आता हा क्वेश्चन बघा, या प्रश्नामध्ये काय करायचं, तुम्हाला प्लस आणि मायनस आणि ॲडिशन दिलेली आहे. तर तुम्ही काय करायचं मुलांनो, पहिले त्याच्या किमती समजून घ्या. एक्स I V म्हणजे चौदा येते, प्लस सी म्हणजे शंभर येते मुलांनो, मायनस एक्स एक्स म्हणजे बघा वीस आणि एक दहा एक एकवीस आले, प्लस व्ही आणि आय म्हणजे इकडं सेवन आले, बरोबर आहे. आता एक काम करा, पहिले या दोघांची ॲडिशन करून घ्या. दोघांची ॲडिशन केली म्हणजे उत्तर आपले किती आले, शंभर आणि एकशे चौदा आलं, बरोबर आहे, एकशे चौदा आलं. आता मायनस या ठिकाणी काय करा, वजाबाकी करून घ्या. बघा अकरामधून दोन केले म्हणजे नाईन्टी थ्री आणि प्लस इकडं सेवन जर केले तर उत्तर किती मिळते तुम्हाला, शंभर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्या ठिकाणी उत्तर तुम्हाला मिळून जाईल. नेक्स्ट क्वेश्चन बघा, बघा सत्तेचाळीस मायनस दहा या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्याचिन्हामध्ये कसं लिहाल. आता फोर्टी सेवन मायनस दहा उत्तर केलं, फोर्टी सेवन मायनस दहा जर उत्तर केलं बघा काय उत्तर येते, थर्टी सेवन. आणि थर्टी सेवन रोमन अंकामध्ये कशी लिहायची, थर्टी सेवन म्हणजे लक्षात ठेवायचं की तीस प्लस सात, तीस प्लस सात. मग आता तीस कसे तयार करतात, तर इथं बघा तीस म्हणजे ट्रिपल एक्स, तीस म्हणजे ट्रिपल एक्स, बघा हे तीस आणि हे किती झाले पाच दोन सात सात, पर्याय क्रमांक किती उत्तर मुलांनो एक. आता हा का बाकीचे काय येत नाही तुमच्या लक्षात आला असेल मुलांनो, पण ज्यांना बेसिक थोडंसं पाहिजे मुलांनो. आणि मग मी बेसिकसाठी तुम्हाला म्हणतो की आपली ऑनलाईन बॅचेस ज्या सुरू झालेल्या आहेत, ऑनलाईन म्हणजे तिसरी चौथीसाठी स्पेशल ऑनलाईन बेसिक बॅच आहे, पाचवी नवोदय स्कॉलरशिप असेल त्याच्यासाठी स्पेशल ऑनलाईन बॅच आहे, आणि आठवी स्कॉलरशिप आणि एन एम एससाठी स्पेशल बॅचेस आहेत. जे विद्यार्थी नवीन आहेत किंवा अशा विद्यार्थ्यांसाठी जर तुम्ही अशा प्रश्नाचे उत्तर तुम्हाला अगदी येण्यासाठी बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंतच्या सर्व कन्सेप्ट आपल्या ऑनलाईन बॅचेसमध्ये क्लिअर केले जाणार आहेत. आणि हे तर आपलं ऑलरेडी चालू राहणारच आहे, याच्याबद्दल काही विषयच नाही मुलांनो. म्हणून सांगतो की आपल्या ऑनलाईन बॅचेस जॉईन करा. आणि जे विद्यार्थी कळमनुरी शहरातील आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ऑफलाईन बॅचेससुद्धा पर्याय आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. बघा मुलांनो, नेक्स्ट क्वेश्चन. आता बघा चारशे, चारशे ही संख्या तयार करताना काय करायचं बघा मुलांनो. आता चारशे ही संख्या तयार करताना काय करायचं मुलांनो बघा, तर बघा आपण मगाशी बघितलं एल सी डी एम. आता बघा त्यामध्ये डी म्हणजे आपण बघितलं होतं की डी म्हणजे पाचशे, बरोबर आहे, डी म्हणजे पाचशे, एल म्हणजे शंभर. आता पाचशे तयार सॉरी पाचशे म्हणजे डी, बरोबर आहे. आता बघा डी तयार करताना आपण पाचशे घेतले, मग चारशे म्हणजे पाचशे, पाचशेला शंभर कमी. बघा चारशे म्हणजे पाचशेला शंभर कमी, म्हणजे अगोदर तुम्ही पाहिलं तर बघा काही जण काय करतात की सी म्हणजे शंभर घेतलं आणि मग चार वेळेस सी घेतलं म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे मुलांनो, लक्षात ठेवा. सी सी म्हणजे हा पर्याय येत नाही. तर बघा C D, C D C बघा पाचशेला शंभर कमी म्हणजे सी अगोदर घेतले, लक्षात घ्या शंभर कमी आहे, डी नंतर इथं पाचशे आहेत म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर यायला पाहिजे. हे डी सी बघा डी म्हणजे पाचशे, सी म्हणजे शंभर टाकले ॲड, पाचशेमध्ये शंभर पडलं तर ते सहाशे वाले, लक्षात घ्या. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर आलं पाहिजेत आपलं. नेक्स्ट क्वेश्चन्स, पुढीलपैकी संख्यांची चुकीची जोडी कोणती? तुम्हाला रॉंग नंबर ओळखायचा आहे, रॉंग पर्याय ओळखायचा आहे. आता या ठिकाणी बघा या ठिकाणी पर्याय तुमच्या एकपासून बघा आणि एक ते शं दहापर्यंतच्या सर्व रोमनांक तुम्हाला लक्षात आले पाहिजेत मुलांना. बघा आता हे बरोबर आहे का बघा, चार I V, I V हा पर्याय बरोबर आहे, आपल्याला चुकीची ओळखायची बरोबर आहे. तर I V असं रोमनांकामध्ये बरोबर लिहितं, सहा म्हणजे व्ही आय हे पण बरोबर आहे, चला हे पण बरोबर आहे. पंधरामध्ये बघा, आता बघा पंधरामध्ये पंधरा लिहिताना काय केलं मुलांनो, यांनी काय केलं तीन वेळेस व्ही घेतलं. आता तीन वेळेस व्ही म्हणजे बरोबर आहे का, नाही.
हे बरोबर आहे. बघा दहा, बघा हे दहा दहा वीस आणि पाच हे पण बरोबर आहे. पण आता इथं बघा पंधरा कशी लिहायला पाहिजेत होते, तर एक्स म्हणजे दहा, एक्स म्हणजे दहा आणि व्ही, बरोबर आहे. हे दहा झाले, ही व्ही दहामध्ये पाच प्लस केले पंधरा तयार झाले. म्हणजे चुकीचा जो पर्याय म्हणजे आपलं पाहिजे होता असा आपल्याला, पण त्यांनी हे रॉंग लिहिले, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चुकीची निवडायची आपल्याला. नेक्स्ट क्वेश्चन बघा, एक्स सी व्ही आय ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये कशी लिहायला पाहिजे. बघा आता एक्स सी व्ही आय, आता एक लक्षात घ्या मुलांनो, सी म्हणजे शंभर, बरोबर आहे, आणि एक्सच्या अगोदर बघा सीच्या अगोदर एक्स लागलेला आहे, म्हणजे आता म्हणजे एक्स सी बघा एक्स सी याचा अर्थ झाला नव्वद, बरोबर आहे, हे नव्वद आहेत. आता व्ही आय, व्ही आय म्हणजे काय केलं मुलांनो, व्ही आय म्हणजे पाच आणि एक सहा झाले, बरोबर आहे. आपण याचे गट पाडायचं शिकायचं मुलांनो, व्ही आय म्हणजे सहा म्हणजे दर दोघांची बेरीज केलं तर नाईन्टी सिक्स येते. पर्याय क्रमांक तीन म्हणजे रोमन अंकामध्ये बघा एक पासून दहापर्यंतचे जरी रोमन अंक तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजले मुलांनो तर पुढचे शंभरपर्यंतचे रोमन अंक तुम्हाला अगदी सहजरित्या चांगल्या पद्धतीने समज, आणि त्यामध्ये गट पाडायचं शिकायचे. रोमन अंक कधी पाठ करायची गरज नाही, त्यातली कन्सेप्ट जर तुम्ही समजून घेतली तर अतिशय सोप्या पद्धतीचे हे रोमन अंक असतात. आणि स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल किंवा कुठल्या सगळ्या शालेय स्पर्धा परीक्षेसाठी हमखास येणारा प्रश्न या चॅप्टरवर तुम्हाला पाहायला मिळेल. बघा नेक्स्ट क्वेश्चन नऊ नंबरचा बघा. आता मुलांना इथं काय केलं बघा, एक्स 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 तीन वेळेस एक्स घेतले म्हणजे ते तीस झालेत. आता तीस आणि I x म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर ते नऊ झाले. आपण गट पाडून या ठिकाणी संख्येचा लक्षात आलं पाहिजे आपल्या. तीस आणि हे एक नऊ म्हणजे झाले आपल्याकडं एकोणचाळीस प्लस आता बघा व्ही आणि I triple I म्हणजे आपण त्या पद्धतीने जर म्हटलं व्ही आय ट्रिपल I म्हणजे पाच आणि हे तीन आठ झाले, बरोबर आहे. त्या दोघांची जर बेरीज केली तर आपल्याला काय मिळते बघा या ठिकाणी फोर्टी सेवन, दोघांची बेरीज करा, ठीक आहे, फोर्टी सेवन म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे तुम्हाला उत्तर पाहायला मिळेल. बघा मुलांनो, तर अशा पद्धतीचे दररोज क्वेश्चन्स तुम्हाला नवीन नवीन मिळणार आहेत. आता हे दहा क्वेश्चन झाले या चॅप्टरवरचे, अजून दहा प्रश्न तुम्हाला उद्याला या चॅप्टरवर नक्की तुम्हाला मिळणार आहेत. तर जे विद्यार्थी नवीन आहेत, मी पुन्हा पुन्हा आवर्जून तुम्हाला सांगतो की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चला. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅचेस करायचे आहेत त्यांनी आमच्या जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही संपर्क करा, ठीक आहे. काय अडचण वाटलं तर कॉल करा. तर नक्कीच आपल्या सर्व ऑनलाईन बॅचेस सुरू झालेले आहेत. बघा दहा नंबरचा क्वेश्चन बघा, अतिशय सोप्या पद्धतीचा प्रश्न आहे. सेवन्टी वन ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या चिन्हे कोणते? आता सेवन्टी वन लिहिताना काय करायला पाहिजे? आता मुलांनो सेवन्टी वन लिहिताना असताना आपल्याला पहिले सत्तर तयार करता आले पाहिजेत. तर सत्तर तयार करण्यासाठी बघा तुम्हाला पहिले पन्नास असा कसा बघा ग्रुप कसे पाडायचा, पहिले पन्नास घ्या, एल म्हणजे पन्नास होतात, त्याच्यामध्ये दहा दहा वीस झाले, पन्नास आणि हे द वीस झाले म्हणजे सत्तर झाले, आणि त्याच्यात I plus केला एक, तर अशा पद्धतीचे तुम्हाला हे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर मिळेल. तर आपले जे काही या पद्धतीनं असे दहा प्रश्न तुम्हाला नक्की दररोज आपल्याला मिळेल. तुम्ही व्यवस्थित वही नोटबुकमध्ये लिहून घ्या आणि जेही आपले आपले मित्र असतील किंवा इतर विद्यार्थी जे तयारी करतात, स्पर्धा परीक्षा असेल, नवोदय, स्कॉलरशिप, त्यात त्यांना हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही अडचण वाटली तर कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.